महामेट्रोमध्ये नोकरी लावून देण्याच्या नावावर आरोपीने एका उच्चशिक्षित तरुणाची 8,30,000 रुपयाची फसवणूक केली. पोलिसांनी ट्रॅप लावून फिल्मी स्टाईलने 2 आरोपींना अटक केली तर एक आरोपी फरार आहे. पोलिसांनी सखोल चौकशी केली असता गडचिरोली, गोंदिया, नागपूर अशा अनेक ठिकाणी आरोपींनी बेरोजगार युवकांची फसवणूक केल्याचं समोर आलं आहे. अधिक तपास अंबाझरी पोलीस करीत आहे. महामेट्रोला नोकरी लावून देण्याच्या नावावर 3 आरोपींनी गोंदिया, गडचिरोली, नागपुरातील 70 ते 80 लोकांची फसवणूक केल्याचं समोर येत आहे. आरोपींनी नागपुरातील निशांत प्रकाश टेकाडे एमटेक झालेल्या उच्चशिक्षित तरुणाला 8.5 लाखाचा गंडा घातल्यानंतर आरोपींचा पर्दाफाश झाला. गौरव उके 29 वर्ष, अनिश खान या दोघांना पोलिसांनी अटक केली असून 60 वर्षीय दीपक कवडूजी मुत्तेमवार हा फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. या रॅकेटमध्ये मेट्रोचे काही अधिकारी सामील आहेत का आणि इतर गोष्टीचा तपास अंबाझरी पोलीस करीत आहे.
पोलीस स्टेशन अंबाझरीमध्ये काल 13 तारखेला दुपारच्या वेळी एक तक्रारदार आले. त्यांनी सांगितलं की महामेट्रोमध्ये नोकरीला लावतो असे आमिष दाखवून गडचिरोलीमधील, गोंदियामधील, त्याचबरोबर नागपूरमधील काही लोकांना त्यांनी बोगस जॉईनिंग लेटर दिलेलं आहे आणि त्या आधारे पैसे घेऊन नोकरीला लावायचे आमिष दाखवले आणि नोकरी लावलेली नाही आणि फसवणूक केलेली आहे. आणि ती सदरची व्यक्ती ही आजसुद्धा एका दुसऱ्या व्यक्तीला छत्रपती चौकामध्ये बोलावून अजून पैसे ची मागणी करत आहे. त्या अनुषंगाने माहिती मिळाल्यानुसार आम्ही तात्काळ आमचे DB पथकाचे API Dange, PC Ankush, PC Amit आणि इतर जे कर्मचारी यांना आम्ही त्या ठिकाणी पाठवलं आणि त्यांनी ट्रॅप लावून सदरच्या व्यक्तीला फिल्मी स्टाईलनुसार ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशन आणून चौकशी केली असता त्याच्याकडून माहिती मिळाली की त्यांनी इतर जे लोक होते त्यांनासुद्धा त्यांनी अशा प्रकारची फसवणूक केली आहे. त्यातील तक्रारदार निशांत प्रकाशराव टेकाडे, वय 36 वर्ष, राहणार त्यांचा आहे काळे लेआउट, पंचवटी काटोल, यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पोलीस स्टेशन अंबाझरीमध्ये आम्ही कलम 120 ब, कलम 406, 420, 465, 467, 468, 471, 472 अंतर्गत आम्ही भादवी अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल.